बौद्ध धम्म म्हटले की आपल्या डोळ्यासमोर शांतता, ध्यान आणि गौतम बुद्धांची अहिंसक शिकवण, विज्ञानवादी शिकवण येते. पण बौद्ध धम्माचा एक असाही पंथ आहे जो अत्यंत गूढ आहे, जो वेगवान मार्गाने मोक्ष प्राप्तीचे आश्वासन देतो आणि ज्याच्या भोवती अनेक गैरसमजाचे धोके आहेत. तो मार्ग म्हणजे Vajrayana. यालाच तांत्रिक बौद्ध धम्म किंवा डायमंड व्हेकल असेही म्हणतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वज्रयानाच्या खोलवर जाऊन सत्य शोधणार आहोत. त्यांची शिकवण काय आहे, त्यांच्यातील उग्र देवी देवता कोण आहेत आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, वज्रयानमध्ये खरोखरच जादूटोणा केला जातो का आणि जर केला जात असेल तर ते बुद्धांच्या शिकवणीच्या विरोधात नाही का? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण वैज्ञानिक आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचे अनेक गैरसमज दूर होतील. सर्वात आधी समजून घेऊयात की Vajrayana या शब्दाचा अर्थ, वज्र म्हणजे हिरा किंवा शस्त्र जे अभेद्य आहे, ज्याला कोणतीही नष्ट करू शकत नाही. यान म्हणजे वाहन किंवा मार्ग. Vajrayana म्हणजे असा मार्ग जो हिऱ्यासारखा कठोर सत्यावर आधारित आहे आणि जो अत्यंत वेगाने साधकाला बुद्धत्वापर्यंत घेऊन जातो. बौद्ध धर्माचे मुख्यत्वे तीन प्रवाह मानले जातात. एक म्हणजे थेरवाद, वैयक्तिक मुक्तीचा मार्ग; महायान, सर्वांच्या मुक्तीसाठी बोधिसत्व बनण्याचा मार्ग. Vajrayana हा महायानाचाच एक भाग आहे, पण याची पद्धत ही वेगळी आहे. वैज्ञानिक भाषेत सांगायचे तर Vajrayana ही एक प्रगत मानसिक तंत्रज्ञान, ॲडव्हान्स सायको टेक्नॉलॉजी आहे. त्याची मुख्य शिकवण दोन गोष्टींवर आधारित आहे. शून्यता म्हणजेच एम्प्टीनेस. सर्व गोष्टींचे अस्तित्व हे एकमेकांवरती अवलंबून आहे, कशालाही स्वतंत्र अस्तित्व नाही. दुसरा म्हणजे उपाय, स्किलफुल मीन्स. केवळ ध्यानाने नाही, तर शरीर, वाचा आणि मनाचा वापर करून विविध विधींद्वारे, ज्याला रिच्युअल्स असे म्हणतात, चेतनेचे रूपांतरण करणे. Vajrayana म्हणतो की आपल्यातील नकारात्मक भावना, राग, लोभ इत्यादी यांना दाबून टाकण्याऐवजी त्यांचा वापर इंधन म्हणून करून त्यांना ज्ञानामध्ये रूपांतरित करा. हे विष पिऊन अमर होण्यासारखे आहे. म्हणूनच हा मार्ग कठीण मानला जातो. बोधिसत्व आणि स्त्री शक्ती, बोधिसत्वास अँड फिमेल डेटीज. महायानाप्रमाणेच वज्रयानातही बोधिसत्व संकल्पना महत्वाची आहे. बोधिसत्व म्हणजे अशी व्यक्ती जी स्वतः मोक्षात जाण्याऐवजी इतर सर्व प्राण्यांना दुःखातून मुक्त करण्यासाठी थांबते. उदाहरणार्थ अवलोकितेश्वर.
जे करुणेचे प्रतीक मानले जातात. पण वज्रयानात तुम्हाला काही भयानक आणि उग्र देवता दिसतील. उदाहरण द्यायचे झाले तर महाकाल किंवा यमांतक. अनेकदा लोक यांना पाहून घाबरतात किंवा त्यांना राक्षस समजतात. वास्तवतः रियालिटी चेक, हे राक्षस नाहीत, हे बोधिसत्वांचे क्रोधित रूप, रॅथफुल फॉर्म्स आहेत. त्यांचे उग्र रूप माणसांना घाबरवण्यासाठी नसून आपल्या मनातील अहंकार आणि अज्ञानाला घाबरवून पळवून लावण्यासाठी आहेत. ते एक प्रकारचे टफ लव्ह दर्शवतात. बौद्ध धर्मातील देवी देवता हे अन्य धर्मातील देवी देवतांसारखे नाहीत. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्माचे प्रामाणिकपणे आचरण करणारे प्रबुद्ध व्यक्ती, सदाचरणी व्यक्ती, अशा लोकांना बौद्ध धर्मामध्ये देवता म्हणण्यात आलेली आहे. यामध्ये अंधश्रद्धेचा काहीही संबंध नाही. Vajrayana स्त्री शक्तीला अत्यंत उच्च स्थान आहे. प्रज्ञा म्हणजेच विस्डम किंवा सर्वोच्च ज्ञान हे स्त्री स्वरूपात मानले जाते. सर्वात प्रमुख उदाहरण म्हणजे तारादेवी. तिला सर्व बुद्धांची माता मानली जाते. ग्रीन तारा हे त्वरित मदतीसाठी आणि संरक्षणासाठी ओळखली जाते. तसेच डाकिनी या आकाशात संचार करणाऱ्या स्त्री शक्ती आहेत, ज्या साधकाला आध्यात्मिक मार्गावर मार्गदर्शन करतात. Vajrayana स्त्रीशिवाय पूर्णत्व नाही असे मानले जाते. वज्रयान धर्माने ज्या स्त्री बोधिसत्वांची संकल्पना मांडली, त्या स्त्री बोधिसत्वांचे प्रतिक्रांतीवादी लोकांनी विकृतीकरण करून दुर्गा, काली अशा प्रकारचे देवी त्यांनी बनवलेल्या आहेत. आता आपण येऊयात तुमच्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाकडे, म्हणजे वज्रयानमध्ये जादूटोणा करतात का? जर जादूटोणा म्हणजे लिंबू, मिरची, काळी बाहुली किंवा कोणाचे वाईट करणे असा तुमचा अर्थ असेल तर नाही, वज्रयानात हे अजिबात केले जात नाही. पण जर जादूटोणा म्हणजे सामान्य माणसाला न समजणारे जटिल विधी, रिच्युअल्स, मंत्रोच्चार आणि मुद्रा यांचा वापर करून विशिष्ट परिणाम साधणे असा असेल तर होय, वज्रयान यात पारंगत आहे. याला ते जादू म्हणत नाही, तर तंत्र किंवा उपाय म्हणतात. वज्रयानात मंत्र हे केवळ शब्द नाहीत, तर ती ध्वनीची कंपने, साऊंड व्हायब्रेशन आहेत. विज्ञानाने हे सिद्ध केले आहे की ध्वनी लहरींचा आपल्या मेंदूवर आणि शरीरावर खोलवर परिणाम होतो. विशिष्ट मंत्राच्या पुनरावृत्तीने, उदाहरण द्यायचे झाले तर ओम माणे पादमे हुम, साधक आपली मानसिक अवस्था बदलतो. ते स्वतःला देवतेच्या रूपात कल्पतात. हे एक शक्तिशाली मानसिक व्यायाम आहे. यामुळे स्वतःची मी ही मर्यादित ओळख पुसून टाकण्यास मदत होते. एक प्रकारे मेडिटेशनद्वारे, एक बौद्ध धर्माची आगळी वेगळी मेडिटेशन पद्धत आहे. मनाला संस्कारित करण्याची पद्धत आहे. मनातील वाईट विचार काढून टाकण्यासाठी शोधून काढलेली आगळी वेगळी बुद्धिस्ट टेक्निक आहे. ही एक सायंटिफिक मेथड आहे. आता अंधश्रद्धेशी कोणताही संबंध नाही.
तथागत भगवान गौतम बुद्धांचं धम्म मंत्रांद्वारे दाखवण्याचा, मंत्रांद्वारे शिकवण्याचा एक आगळा वेगळा प्रयत्न वज्रयानाच्या माध्यमातून केला गेलेला आहे. याचा अंधश्रद्धेशी काहीही संबंध नाही. हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की हे बुद्ध विरोधी आहे का? गौतम बुद्धांनी अंधश्रद्धेचा विरोध केलेला होता, मग Vajrayana हे विधी का करतात? त्याचे उत्तर आहे हेतू, इंटेन्शन म्हणजे बोधिचित्त. वज्रयानातील कोणतेही तंत्र किंवा विधी जर स्वतःच्या स्वार्थासाठी, दुसऱ्याला इजा करण्यासाठी किंवा अहंकार वाढवण्यासाठी केला तर तो नक्कीच बुद्ध विरोधी आहे आणि त्याला काळी जादू म्हणता येईल. परंतु वज्रयानातील सर्व विधींचा मूळ उद्देश हा करुणा, कंपॅशन आणि इतरांचे कल्याण हाच असतो. जोपर्यंत उद्देश शुद्ध आहे तोपर्यंत ते वापरत असलेली साधने ही केवळ मनाला प्रशिक्षित करण्याची साधने, सायकोलॉजिकल टूल्स आहेत, जादू नाही. ती एक प्रकारची मानसोपचार पद्धत आहे. सध्याचे आधुनिक मानसशास्त्रज्ञ एखाद्या मनोविकार, मनोरोगी व्यक्तीला त्याच्या मानसिक आजारातून बाहेर काढण्यासाठी ज्या काही मॉडर्न टेक्नॉलॉजी वापरतात, ही एक प्रकारे तशीच एक बुद्धिस्ट टेक्नॉलॉजी आहे जी पूर्णपणे सायंटिफिक आहे. आणि आताचे जे प्रसिद्ध विश्वविद्यापीठ आहेत, कोलंबिया असो, केम्ब्रिज असो, ऑक्सफोर्ड असो, या विद्यापीठांमध्ये देखील या बुद्धिस्ट सायकॉलॉजी टेक्निकचा वापर केला जातो आहे, शिकवले जात आहे आणि कशा पद्धतीने आधुनिक विज्ञानाशी संगत आहे सांगितले जात आहे. Vajrayana काही अचानक निर्माण झालेले नाही. त्याचा विकास भारतातील प्राचीन आणि महान विद्यापीठांमध्ये झाला. हे सर्व विद्यापीठ म्हणजे केवळ आणि केवळ बौद्ध होते. नालंदा विश्वविद्यापीठ एक बौद्ध विद्यापीठ होते. हे वज्रयानाच्या अभ्यासाचे सर्वात मोठे केंद्र होते. येथे अनेक तांत्रिक आचार्य होऊन गेलेत. विक्रमशिला आणि ओदंतपुरी ही विद्यापीठे देखील तांत्रिक बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी महत्त्वाची होती. येथूनच पद्मसंभव, गुरु रिनपोछे सारखे गुरु तिबेटमध्ये गेले आणि त्यांनी तिथे Vajrayana रुजवला. पद्मसंभव यांचे बरेचसे शिकवण हे सायंटिफिक आहेत. कॉस्मो ह्युमनिझम ही त्यांनी नवीन शोध काढलेला आगळा वेगळा संशोधन आहे. आजही गुरु पद्मसंभव यांच्या शिकवणुकीवरती जगभरातील प्रसिद्ध विश्वविद्यापीठामध्ये अध्ययन केले. त्यांचे मुख्य ग्रंथ तंत्र म्हणून ओळखले जातात. उदाहरणार्थ गुह्य समाजतंत्र, हेवज्रतंत्र, कालचक्रतंत्र हे ग्रंथ अतिशय सांकेतिक भाषेत, ट्विलाइट लँग्वेजमध्ये लिहिले आहेत, जे गुरुशिवाय समजणे अशक्य मानले जाते. हे ग्रंथ म्हणजे मानाच्या प्रयोगशाळेचे मॅन्युअल आहे. मित्रांनो, Vajrayana बौद्ध धम्म हा जादूटोण्याचा पंथ नसून मानवी मनाच्या क्षमतांचा पूर्ण वापर करून जलद गतीने बुद्धांच्या करुणेपर्यंत पोहोचवण्याचा एक वैज्ञानिक आणि धाडसी मार्ग आहे. वरकरणी दिसणाऱ्या उग्रतेमागे खोल शांतता आणि शून्यता दडलेली आहे.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर babasaheb ambedkar आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारास सहकार्य करा. हे बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.